आटपाडी तालुक्यातून दुबईकडे हंगामातील द्राक्षाचा पहिला कंटेनर रवाना. SANGLI मध्ये द्राक्षाचा हंगाम अद्याप सुरू झाला नाही, मात्र निर्यातक्षम द्राक्ष तयार होऊन आता रवाना होऊ लागले आहेत. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथील प्रगतशील शेतकरी अरविंद माळी यांच्या द्राक्ष दुबईकडे रवाना झाली आहेत. अरविंद माळी यांनी आपल्या 1 एकर शेतात निर्यातक्षम द्राक्षांचं उत्पादन घेतलं होतं. त्यांच्या या द्राक्षांना प्रति किलो 108 रुपये एवढा दर मिळालेला असून प्रत्येकी 4 किलोच्या 2500 पेट्यांचा कंटेनर दुबईकडे रवाना झाला आहे. यंदाच्या द्राक्ष हंगामात आटपाडी तालुक्यातील माळी यांचा हा पहिलाच द्राक्षाचा कंटेनर रवाना झाला आहे.
माझे नाव अरविंद आनंद माळी, गाव नेलकरंजी, तालुका आटपाडी, जिल्हा SANGLI. आज आपण बघू शकता, आज आपला हा डबल एस व्हरायटीची द्राक्षे आज आपली हार्वेस्टिंगसाठी जात आहेत. आपला हा माल 111 रुपये पर kg हा रेटने जात आहे. आज प्लॉटला बरोबर 110 दिवस झालेले आहेत. ह्या व्हरायटीसाठी 15 ही शुगर आवश्यक आहे दुबईसाठी. आज आपला दुबईसाठी हा माल जात आहे. ह्या सीझनमध्ये आटपाडी तालुक्यामध्ये पहिल्या प्लॉट हार्वेस्टिंगसाठी हा आपलाच जात आहे. हा माल उत्तम क्वालिटीचा, ह्या वर्षामधील पहिला कटिंग आपला प्लॉट होत आहे. आणि ह्या आसमानी संकटामुळे ह्या वर्षी एक्सपोर्टसाठी द्राक्षे ही 50% घट झालेली आहे हार्वेस्टिंगसाठी. त्यामुळे ह्या वर्षी शेतकऱ्यांच्यासाठी रेट हे कंटिन्यू 250, 300 किंवा 400 ह्या रेटमध्ये राहणार आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.